चला, आज करत आहे कढी, त्याच्यासाठी मिरच्या, लसूण हे ताक केलेलं आहे. चला आता देते फोडणी. छान भाजले, आता हळद टाकून घेते. आणि आता ताक ओतते. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. मोठ्या वाटीने मैदा, एक वाटी साखर, लोणी अर्धी वाटी, 2 चमचे कोको पावडर, सोडा अर्धा चमचा आणि बेकिंग पावडर 1 चमचा, एक पुडी दूध पावडरची आणि अर्धी जसं लागल तसं दूध, एवढं सामान घेतलेलं आहे मी कपकेक करण्यासाठी. आता हे सगळं सामान मिक्स करून चाळून घ्यायचं. एक वाटी मैदा आहे आणि नंतर पिट्टी साखर आणि नंतर बेकिंग पावडर, अर्धा चमचा सोडा, 2 चमचे कोको पावडर, हे सगळं चाळून घ्यायचं. आणि ह्याच्यात दुधाची पावडर टाकून चाळून घेतलं तरी चालेल, मी वरून टाकली. सगळं चाळून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. दूध पावडर चाळली तरी चालते ना अशी वरून टाकली तरी चालते. खूप छान होते. आमची मुलं नातवंड खूप आग्रह केला कर म्हणून कप केक म्हणून, मग केले सगळ्यांसाठी दुपारी दुपारी बच्चे पार्टी. आणि लोणी घालून घेतलं बघा मी, थोडंसं ठेवलं नाही तर सगळं लोणी घातलं होतं मी, एवढं मोठे 2 चमचे तेवढे. लोणी मिसळल्यानंतर हळूहळू हळू लागल तसं दूध मिसळायचं, जास्त एकदमच ओतायचं नाही. हां, हे असं बॅटर पाहिजे बघा. केल्यानंतर मग कप केकचं भांडं आहे त्याच्यामध्ये ते कप आणलेच होते, सगळे असे भरून घेतले. लहान मुलांच्या आवडीचं आहे बघा, विकत नाही आणायचं, होताल्या एवढं मी घरीच करते सगळं.
मुलांच्या आवडीचं भरले. थोडंसं आपटलं, मग एक सारखं तवा तापत ठेवला होता, त्याच्यावर कपकेकचं भांडं ठेवलं आणि कढईने जाड कढईनं झाकून ठेवला आणि बारीक गॅसवर मी कपकेकचं भांडं ठेवून टाकलं आणि मंद गॅसवर
आणि मग तवा ठेवला होता तापत त्याच्यात मी 10 ते 15 मिनिट लागते, जास्त उशीर लागत नाही.
असे फुगले होते ना छान, अजिबात चिकटले नाहीत. झालेत कपकेक. पोरं खुशच नुसती कपकेक झाल्यानंतर. आणि इतके छान मऊ लुसलुशीत झालते. किती छान झालेत बघा, एकदम सॉफ्टी सॉफ्टी मऊ झाले. असे कपकेक करून घेतले दिवसभर आज. दिवाळी झाल्यानंतर पहिला पदार्थ मुलांसाठी. तुम्ही पण करून बघा घरी, असे खूप छान होतात. आवडले असले तर तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.